शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मनोज जरांगे यांनी आता दुसरे पाऊल उचलले आहे. त्यांनी आता कर्जमाफीसाठी पुन्हा एकदा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. यावर त्यांची काय भूमिका आहे आणि शेतकऱ्यांसाठी कोणकोणते मुद्दे आहेत, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, पण दुर्दैवाने शेतकरी आज कर्जाच्या विळख्यात सापडलेला आहे. कधी दुष्काळ, कधी पूर, तर कधी बाजारभाव न मिळाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडतो. या परिस्थितीत सरकार वेळोवेळी कर्जमाफी जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देत असते. पण कर्जमाफी म्हणजे काय, ती कशी मिळते, त्याचा शेतकऱ्यांना आणि सरकारला काय फायदा तोटा होतो, हे आपण या भागात सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी जरांगे यांचं म्हणणं काय आहे? कर्जमाफी म्हणजे बँकेकडून घेतलेलं कर्ज शेतकऱ्याला परत द्यावं लागत नाही. सरकार शेतकऱ्याच्या वतीने ते कर्ज फेडते किंवा पूर्ण आंशिक रक्कम माफ करते. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याने एक लाख रुपये पीक कर्ज घेतले आणि ते फेडता आले नाही, तर सरकार जाहीर केलेल्या योजनेनुसार ते कर्ज माफ होऊ शकते. पण सरकार हे काही करत नाहीये. गेल्या निवडणुकीपासून आपण या सरकारची शेतकऱ्यांसाठी वाट पाहत आहोत, पण अजून काही त्याबद्दल सरकारने आपल्या मुखातून काही बोललेलं नाही. म्हणून जरांगे यांनी पुन्हा मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे, असे सूत्रांची माहिती आहे. शेतकऱ्यांच्या दहा मागण्या आहेत, त्या आता आपण पाहू. एक. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. दोन. शेतकऱ्यांचा माल हमीभावापेक्षा कमी भावाने खरेदी करू नये, त्याबद्दल कायदा आणावा. तीन. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करावी. चार. या पूरग्रस्त भागात शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत करावी. पाच. यावर्षी सर्वात जास्त पाऊस वाशिम जिल्ह्यामध्ये झालेला आहे, तर त्या जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा. सहा. त्यांच्या प्रत्येक तालुक्यामध्ये पिकांची पाहणी करावी. असे वेगवेगळे शेतकऱ्यांसाठी मागितलेले दहा मुद्दे आहेत, ते सरकार पुढे देणार आहेत. शेतकरी वेळेवर कर्ज का फेडू शकत नाही? यामागे अनेक कारणे आहेत. दुष्काळ, पाणीटंचाईमुळे पिके नष्ट होणे, पूर, अतिवृष्टी, पिकांचे नुकसान, अवकाळी पाऊस, गारपीट, शेवटच्या टप्प्यातील नुकसान, बाजारभाव न मिळणे, पिके झाली तरी योग्य दर मिळत नाही, उत्पादन खर्च जास्त, बियाणे, खतं, कीटकनाशकं, मजुरी यांचा खर्च खूप वाढला, सिंचनाची कमतरता, पावसावर अवलंबून शेती करणारे शेतकरी जास्त अडचणीत येतात. या सर्व कारणांमुळे शेतकरी अडचणीत येतो आणि आत्महत्याही करतो. त्यामुळे सरकार कर्जमाफी कधी करणार आहे? कर्जमाफी हा तात्पुरता दिलासा नको. खरी मदत म्हणजे शेतीला हमीभाव, पिकांचे विमा संरक्षण, सिंचनाची सोय, उत्पादन खर्च कमी करणे, बाजारपेठेत योग्य भाव मिळवून देणे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.